नमस्कार, मी रुचिका भोंडवे. स्टार विश्वमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. colors marathi वाहिनीवर एक नवी कोरी मालिका येते आहे, जिचं नाव आहे अबीर गुलाल आणि त्यानिमित्ताने सर्वांची लाडकी अभिनेत्री गायत्री दातार यांच्यासोबत आपण छान संवाद साधणार आहे. कशी आहेस?
नमस्कार, मी खूप मस्त आहे. तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे एकदम. मला एक सांग, पुन्हा एकदा लीड कॅरेक्टर करायला मिळतंय, कसं वाटतंय?
खूप एक्सायटेड वाटतंय आणि ही सगळी प्रोसेस पुन्हा एकदा अनुभवायला मिळते colors marathi आणि अख्ख्या टीमच्या, म्हणजे केदार सर, सुगंधाताई, बाकी सगळी अख्खी जी टीम आहे, सोजल, ह्या सगळ्यांच्या ब्लेसिंग्समुळे मला शुभ्रा हे कॅरेक्टर साकारता येतं, याचा खूप आनंद आहे.
क्या बात है, क्या बात है. मला एक सांग, आत्तापर्यंत छान जर्नी होती सुबोध भावे सरांसोबतची आणि आता अक्षय सोबतची आहे. तर मला प्रश्न विचारायचा आहे, खऱ्या अर्थाने त्यांच्यासोबत तू सिरियलमध्ये लीड केलंच, पण खऱ्या आयुष्यातलं तुझा जोडीदार कधी येतोय?
काय माहित कधी येणार आहे यार. जिथे कुठे असशील तिथे तू लवकर ये आता मला भेटायला. मग हे इंटरव्ह्यू जर बघत असेल तर तू पण सांग त्याला की लवकर ये भेटायला मला.
नक्की नक्की येईल. मला एक सांग, एवढं छान दिसतेय, तुझं रुटीन काय, स्किन केअर रुटीन पूर्ण?
खरं तर काहीच असं स्किन केअर रुटीन बिटीन काही नाही आहे माझं. एकतर I am genetically blessed असं मला वाटतं. आईवडिलांनी मला छान छान जीन्स दिलेत. दुसरं म्हणजे की मी भरपूर पाणी पिते, जसं आपण सगळे पितो. मी मॉइश्चराईज करते आणि जितके कमी केमिकल्स वापरता येतील तितके कमी केमिकल्स मी वापरण्याचा प्रयत्न करते, की फेशियल आणि ह्या गोष्टी कमीत कमी मी अवॉइड करते, ब्लीच आणि कारण नको वाटतं मला ते. आणि घरातल्याच जे काय अवेलेबल गोष्टी असतात, लोणी म्हणा, बेसन म्हणा, कॉफी, मध म्हणा, ह्यांनीच मी माझी स्किन केअर जी काय असते ती करते.
पूर्ण नॅचरल वेळनेस. खऱ्या अर्थाने 2-3 प्रोजेक्ट्समध्ये थोडा थोडा गॅप असतो, तर त्या प्रोजेक्टच्या मध्ये तू काय करत असते जेव्हा आपल्याला काम नसतं तेव्हा?
सो दोन प्रोजेक्ट्सच्यामध्ये I feel I take it as a time ज्याच्यात आपण ग्रो होऊ शकतो माणूस म्हणून आणि ॲक्टर म्हणून सुद्धा. ज्याच्यामध्ये I feel की वाचन एक मोठा पार्ट झाला, वेगवेगळे नवीन किंवा जुने सिनेमे बघणं, सिरीज बघणं, त्याच्यातून काही शिकणं आणि अपार्ट फ्रॉम that travel करणं, जे मला करायला खूप आवडतं. आणि ट्रॅव्हलनी खूप माणूस समृद्ध होतो असं मला वाटतं, कारण तुम्ही वेगवेगळे एक्सपिरियन्सेस घेत असता, तुम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोलता. मी सोलो ट्रॅव्हल खूप करते, त्याच्यामुळे नवीन नवीन लोकांशी बोलायला मिळतं, त्यांचे एक्सपिरियन्सेस ऐकायला मिळतात, तिथल्या लोकल गोष्टी जाऊन खाणं किंवा तिथले लोकल एक्सपिरियन्सेस करणं, ह्यांनी मला वाटतं की खूप आपण माणूस म्हणून पण शिकतो आणि ॲक्टर म्हणून त्याला खूप उपयोग होतो.
अगदीच. आपण आता शेवटच्या प्रश्नाकडे वळतोय. आपल्या मालिकेमध्ये छान असा टच आहे सौंदर्याचा, म्हणजे गोरा किंवा काळा असा रंगावरून, पण खऱ्या अर्थाने गायत्रीच्या मते सौंदर्य म्हणजे काय?
I feel माझ्यामध्ये सौंदर्य म्हणजे मला बाह्य रूपापेक्षा, ऑफकोर्स ते नंतर येतं खूप, ते दुय्यम आहे, पण आतून माणूस कसा आहे, माणूस चांगला आहे ना, चांगला आहे का वाईट आहे ह्याच्यापेक्षा जास्त की तुम्ही व्यक्ती म्हणून परिपूर्ण पाहिजे, एक चांगला व्यक्ती तुम्ही बनणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ऑल्सो अपार्ट फ्रॉम this, जी लोकं खूप इंटेलिजंट असतात, टॅलेंटेड असतात, खूप पॅशनेट असतात, हार्डवर्किंग असतात, ही पण सगळी लोकं मला खूप सुंदर वाटतात.
अगदी. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
जाता जाता मी एवढंच सांगेन की आजपर्यंत जसं तुम्ही मला प्रेम केलेत, माझ्यावरती प्रेम केलेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या प्रोमोजला तुम्ही जे काही प्रेम दिलेत त्याच्याबद्दल पण खूप धन्यवाद. आणि 27 मेपासून रोज रात्री 8:30 वाजता colors marathi अबीर गुलाल नावाची आमची नवी मालिका येत आहे, त्यामुळे ती बघायला बिलकुल विसरू नका.
नक्कीच. Thank you so much.
Thank you.